नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि स्वागत करते तुमचं Aarohi Creation या चॅनलवरती. तर येथे हे बघा, आपण खूप सुंदर अशी एडी स्टोनची नथ बनवतोय. तर त्याच्यासाठी साहित्य बघा, एकदम मीडियम साईजची आणि आकर्षक दिसणारी ही नथ आहे. तर ड्रॉप शेपचा एडी स्टोनचा कुंदन घेतलाय, त्याच्यानंतर एक स्टार घेतलेला आहे, डायमंड बॉल घेतलेला आहे आणि हे जे आहेत तर काही घुंगरू आहेत, तर ते 7 घुंगरू घेतलेत, आणखी 2-3 आपल्याला एक्स्ट्रा लागतील तर ते घेऊया. आणि येथे हे बघा, 18 गेजची तार आहे, 30 गेजची तार आहे आणि आपले टूल्स आहे. तर यापासून आपण खूप सुंदर अशी एडी स्टोनची नथ बनवतोय. तर चला बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला नेहमीप्रमाणे ही जी आपली तार आहे 18 गेजची, तर त्याला एक राऊंड बनवून घ्यायचा आहे. तर येथे मी याला राऊंड बनवून घेते. हे बघा, अतिशय सुंदर आपला राऊंड तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला ही जी रॅपिंग तार आहे तर ती आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. तर येथे ही रॅपिंग तार जी आहे तर ती जॉईंट करून घेतली आहे. आणि याचा जो टोक आहे तर ते मी कट नाही केलेला आहे पहिल्या वाला, येथेच याला अशा पद्धतीने रॅप करून घेतलंय. तर सगळ्यात आधी हा ड्रॉप आपला कुंदन आहे तर तो अटॅच करून घेऊया. तर व्यवस्थित तो आपल्याला अटॅच करून घ्यायचा आहे. याला वेज असतात साईडनी, त्या वेजांमधून आपल्याला तार घालायची आहे आणि जी बेस तार आहे आपल्या 18 गेजची तर त्याला रॅप करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी व्यवस्थित रॅप करून घेते. तर हे अशा पद्धतीने रॅप करत आहे, तुम्ही बघू शकताय. खूप सोपी पद्धत आहे, बघताना तुम्हाला थोडंसं अवघड वाटत असेल, परंतु हे बनवायला अजिबात अवघड नाहीये, सोपं आहे. फक्त याचं जे मटेरियल आहे तर ते थोडंसं कॉस्टली जातं, परंतु या नथ देखील कॉस्टली जातात जर तुम्ही ज्या त्या भागानुसार सेल केलं तर. फक्त आपलं फिनिशिंग एकदम परफेक्ट पाहिजे जर तुम्हाला हे सेल करायचं असेल तर. एकदम व्यवस्थित काम पाहिजे, एकदम चोख, तर तेव्हा याला भरपूर डिमांड आहे.
पॅक करून घेते मी. हा ड्रॉप शेपचा कुंदन आपण व्यवस्थित पॅक करून घेतलाय. तर याच्या खाली आपल्याला हा स्टार पॅक करून घ्यायचा आहे. तर बघा व्यवस्थित मी येथे याला ठेवून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला येथेच पॅक करून घ्यायचं आहे एकदम फिनिशिंगमध्ये. तर येथे मी व्यवस्थित पॅक करून घेते. आपल्याला दोन्ही बोटांमध्ये व्यवस्थित पकडायचं आणि याला पॅक करून घ्यायचंय. बेस तारला हे स्टार. तर भरपूर अशा एडी स्टोनच्या नथमध्ये डिझाईन आहेत. तर तुम्हाला कोणती डिझाईन बघायला आवडेल हे देखील मला सांगा, तर त्यानुसार मी व्हिडिओ बनवत जाईन. आपल्या चॅनलवरती भरपूर असे मोत्यांच्या ज्वेलरीचे देखील व्हिडिओ आहेत, तर ते देखील तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला कसं वाटते ते देखील मला सांगा. आवडले तर लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा आणि तुम्ही देखील असेच नवनवीन ज्वेलरीज बनवायला शिकत जावा, कारण आपण स्वतः बनवलेली ज्वेलरी ही खूप स्पेशल वाटते आपल्याला. त्याच्यामुळे स्वतः बनवायची आणि स्वतः विअर करायची, दुसऱ्यांना देखील देऊ शकता वेअर करायला. तर हे बोलत बोलत पॅक करून होत आहे, तर हे व्यवस्थित पॅक करून घेते. तर तुम्ही देखील असंच पॅक करा. हा स्टार येथे व्यवस्थित पॅक करून घेतला. तर आता आपल्याला या तारेमध्ये हे काही घुंगरू आहे, तर ते घुंगरू टाकून घ्यायचे. तर हे घुंगरू आपण ॲड करूया. तर घुंगरू जरी आपण नाही ॲड केले तरी चालतील, परंतु मी ते करते, त्याने खूप सुंदर असा लुक येईल. तर येथे हे साधारण 13 ते 14 घुंगरू आहेत, तर हे टाकून घेते. पूर्ण स्टारला देखील आपण भरवू शकतो किंवा साईडने फक्त इथं देखील आपण पॅक करू शकतो. तर इथे बघूया कसं छान वाटते, तसं आपण इथे करत जायचं आहे. तर इथे हे पूर्ण स्टारलाच मी गुंफून घेते अशा पद्धतीने. हे बघा व्यवस्थित.
तर हे घुंगरू आहे तर ते व्यवस्थित या दोन्ही स्टोनच्या मध्ये अटॅच करून घेतले. तर इथे मला साईडनी करायचे होते, परंतु इथे हा स्टार आहे तर तो दिसणारच नाही, त्याच्यामुळे मी वरती त्याला अटॅच केलं आणि सगळ्यात खाली आता हा डायमंड बॉल, ज्याने की आपली नथ पूर्ण होणारच नाहीये, तर हा डायमंड बॉल टाकून घेतला आणि त्याच्यानंतर ना येथे सगळ्यात शेवटी 5 ते 7 वेळेस हे रॅपिंग करून घेते, म्हणजे आपली फिनिशिंग एकदम परफेक्ट होईल. तर इथे बघू शकताय फक्त काही वेळामध्ये आपली ही नथ तयार झाली आहे. फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली ही नथ तयार झालेली आहे बनवून, एकदम फिनिशिंगमध्ये आकर्षक अशी ही नथ तयार झालेली आहे. तर याला आपण नथेचा आकार देऊया आणि व्यवस्थित त्याला राऊंड बनवून घेऊया. तर इथे थोडासा गॅप पडलाय, त्याच्यामुळे मी याला खोलते, जे रॅप केलं होतं तर ते म्हणजे तिथला गॅप पूर्ण भरून येईल. इथे तर बघू शकते ते बेंड आल्यामुळे इथे अंतर राहिलेलं आहे, तर तो आपल्याला कव्हर करून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आता हे बघा अशा पद्धतीने याला मी रॅप केलं. येथे देखील तुम्ही हे घुंगरू अटॅच करू शकता किंवा मोती अटॅच करू शकतो याच्यामध्ये आपण. येथे मोती देखील टाकला तरी चालेल, तर एक मोती टाकून घेते मी. मोतीपेक्षा घुंगरू छान दिसेल, मोती जर आपण टाकला तर ती नथ साधी वाटेल, त्याच्यामुळे आता येथे आपण हे घुंगरूच अटॅच करून घेऊया. तर हे नंतर मला काढावे लागेल. तर हे अशा मिस्टेक्स होतात आपल्याला बऱ्याचदा नथ बनवताना काही आयडियाज येतात, तर त्या देखील आपण यूज करायच्या असतात. जसं की क्लायंटने आपल्याला जो फोटो पाठवलाय तर त्याच्यापेक्षा बेस्ट देता येत असेल तर ते देण्याचा प्रयत्न करायचा असतो आपल्याला. तर येथे हे जे घुंगरू आहे तर ते घुंगरू अटॅच केले, त्याच्यानंतर ना डायमंडचा बॉल एकदम व्यवस्थित अटॅच केला, फिटिंगमध्ये रॅपिंग करून घेतली आणि त्याच्यानंतर ना रॅपिंग तार कट केली. आता याला आपल्याला नथेचा आकार द्यायचा आहे आणि शेवटचं जे आहे तर ते लूप बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करून घ्यायची आणि त्याच्यानंतर ना लूप बनवून घ्यायचा आहे. तर मी एक्स्ट्राची तार कट केली आणि आता लूप बनवून घेते.
हे थोडंसं आतल्या साईडला टक करायचं म्हणजे फिटिंग एकदम परफेक्ट बसते त्याच्यामुळे. हे बघा, आणि ही आपली नथ तयार झालेली आहे. कशी वाटली नक्की सांगा, आवडली तर लाईक करा. आणि जेव्हा तुम्ही नथ द्याल क्लायंटला तर तेव्हा त्यांची एक रिक्वायरमेंट असते की नथ लूज पडते, तर त्याच्यामुळे काय करायचं, नंतर नथ यूज केल्यानंतर असं पुढच्या साईडला हे घ्यायचं आणि नंतर हे पाठीमागे करायचं, असं प्रत्येक क्लायंटला सांगा, म्हणजे नंतर त्यांची कोणतीही तक्रार येणार नाही. तर हे बघा स्पेशल नथ कशी वाटते, आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.